नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. फलटणमध्ये सलग दुसऱ्या दिवशी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावर आयकर विभागाची तपासणी सुरूच. श्रीमंत रघुनाथ राजेंनी माध्यमांशी संवाद साधताना हा रॉंग नंबर असल्याचे सांगितले. फलटण तालुक्याचे किंगमेकर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर आणि श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या विविध ठिकाणी असलेल्या घरासह व्यावसायिक ठिकाणी एकाच वेळी आयकर विभागाने बुधवारी सकाळी 6 वाजता छापा टाकल्याने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. गुरुवारी सकाळी देखील कारवाई सुरूच होती. या कारवाईच्या निषेधार्थ संतप्त कार्यकर्त्यांनी फलटण येथील निवासस्थानासमोर ठिय्या मांडला आहे. रात्रीसुद्धा भर थंडीत कार्यकर्ते बसून होते. सकाळी 9 वाजता श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी पत्रकारांशी संवाद साधत आयकर विभागाची कारवाई म्हणजे हा रॉंग नंबर आहे. महाराष्ट्रातील काही घराणे अशी आहेत की जिथे काही चुकीचे नाही. बरं झालं चौकशी सुरू आहे, म्हणजे साप साप म्हणून बळी थोपटण्याचा उद्योग बंद होईल, या शब्दात विरोधकांवर टीका केली.
क्लिअर कट काही फॅमिलीज आहेत ना महाराष्ट्रात.
बरोबर.
काही म्हणजे काही सापडण्यासारखंच नाही. लोकांनी आश्वस्त राहावं की याच्यातून काही निष्पन्न होणार नाही. तर यांनी चौकशी करून घ्यावी, संपूर्ण चौकशी करावी, काही चौकशी करावी. प्रत्येक गोष्टीचं उत्तर या ठिकाणी आहे, प्रत्येक गोष्टीचा हिशोब या ठिकाणी दिला जातो. जुनं घर असते, म्हणजे जुनी घरं ही महाराष्ट्रातली, अशा पद्धतीने टार्गेट करणं योग्य नाही. आणि मला तर वाटतं की हा प्रोसिजरचा भाग आहे.
बरोबर.
ठीक आहे, झालंय ते परत झालं. निदान एकदाच साप साप म्हणून भुई धोपटत होते ते तरी बंद झाले.
बरोबर.
आणि ते अगदी व्यवस्थित रेकॉर्ड चेक करतायत. ते लोक सुद्धा अगदी रिस्पेक्टफुल आहे आणि त्यांच्याही लक्षात आलेलं आहे ना की हे 2 नंबरचं घरच नाही. संजीवरायांच्या जवळ प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे.
बरोबर.
किंवा source of income, income tax म्हणजे नेमकं काय, की सोर्स ऑफ इन्कम तुमचा आहे की नाही, आणि तुमचं म्हणजे तो मॅच होतो की नाही.
बरोबर. बरोबर.
त्यांचं कुठं अडचणच नाही आहे ना कोणाचीच. इन्कम टॅक्स हा व्यवस्थित पेड आहे, इन्कमचा सोर्स व्यवस्थित आहे आणि कुठलीच वेडीवाकडी गोष्ट नाही.
काल समर्थक पण
समर्थक मोठ्या संख्येने जमतायत, त्यांना कसं आश्वस्त
त्यांना काळजी वाटते, पण ते तसं काही काळजीचा विषयच नाही. 2 नंबरचा त्यांचा नेता 2 नंबरचा पुढारीच नाही.
बरोबर.
त्यामुळं त्यांनी काय फलटण म्हणजे काय
वरती
म्हणजे काय बिहार नाही ना.
बरोबर.
व्यवस्थित आहे सगळं, काही अडचणीचा भाग नाही. आणि पहिल्यापासूनच हे घर व्यवस्थितच राहिलेलं आहे मालोजीराजांच्या काळापासून. माझे आजोबा सोशलिस्ट बॅकग्राऊंडचे होते.
बरोबर.
शिवाजीराजे आणि संजूबाबा पण सोशलिस्ट बॅकग्राऊंडचेच आहेत. त्याच्यामुळे साधारण व्यवस्थितच आहे सगळं. त्यांना जे वाटलं होतं की काही ढीगच्या ढीग सापडतील पैशाचे वगैरे, तसली काय परिस्थिती नाही आहे इथं. प्रत्येक प्रत्येक रुपयाचा हिशोब आहे, इन्कमचा सोर्स आहे, अजून काय पाहिजे? आणि जे काय आहे ते सगळं कायमस्वरूपी जे काय असेल ते सगळं जुनं आहे, नवीन काहीच नाही.
बाबा आपण बाबा पण एकूणच एक वेगळी चर्चा सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये आहे की हे दबाव टाकल्याचं कुटुंबियांवर, निंबाळकर कुटुंबियांवर दबाव टाकण्यासाठी हे सगळं चाललं आलं आहे.
विरोधकांनी पण जरा टीका टिप्पणी केली यामध्ये, गोरेंचं पण, जयकुमार गोरेंनी पण काही काल केलं, काहीतरी असणार आहे त्यामुळे असं.
I don't think so.
हा.
मला वाटत नाही असलं काही आहे. असूही जर असलं तरी काय सापडणार आहे? जरी समजा मला वाटत नाही आहे म्हणून, परंतु जर असेल तर काही सापडू शकत नाही.
बरोबर.
म्हणजे it's a wrong number, doesn't make sense. काही सापडण्यासारखं. आणि लोकांनी तर काळजी करण्याचं बिलकुल कारण नाही, कारण पुढारीच व्यवस्थित आहे.
बाळासाहेब पाटील पाटणकर यांनी EVM पडताळणीचे अर्ज अखेर घेतले मागे. सातारा जिल्ह्याच्या राजकारणाला नवा ट्विस्ट. विधानसभा निवडणूक निकालानंतर महाविकास आघाडीतील बाळासाहेब पाटील आणि सत्यजित सिंह पाटणकर यांनी EVM पडताळणीसाठी अर्ज दाखल केले होते. ही तपासणी दिनांक 10 फेब्रुवारी रोजी होणार होती. तथापि दोन्ही उमेदवारांनी आपले अर्ज माघारी घेतले असल्यामुळे ही प्रक्रिया रद्द झाली आहे. याबाबतची अधिकृत माहिती गुरुवारी दुपारी 1 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातून मिळाली. सातारा जिल्ह्यातील विधानसभा निवडणूक 2024मध्ये होऊन महायुतीचे आठही उमेदवार मोठ्या फरकाने निवडून आले होते. या निकालावरून EVMवर शंका घेऊन महाविकास आघाडीचे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बाळासाहेब पाटील आणि पाटण विधानसभा मतदारसंघातील उमेदवार सत्यजित सिंह पाटणकर यांनी EVM पडताळणीसाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल केला होता. बाळासाहेब पाटील यांनी 10 मतदान केंद्रांची निवडणूक करून त्यासाठीचे 4,72,000 शुल्क भरले होते, तर पाटणकर यांनी 3 केंद्रांसाठी 1,41,600 रुपये शुल्क भरले होते. प्राप्त झालेल्या अर्जानुसार सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी ही प्रक्रिया सुरू होणार होती, तर अर्ज घेण्यासाठी दिनांक 7 फेब्रुवारीपर्यंत मुदत होती. तथापि मुदतीतच दोन्ही उमेदवारांनी अर्ज मागे घेतले आहेत, त्यामुळे त्यांचे शुल्क परत देण्यात येणार आहे.
द्वितीय क्रमांकाच्या दोन्ही उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याने कराड उत्तर आणि पाटण मतदारसंघातील EVM बाबतच्या तक्रारी निकाली निघाल्या आहेत. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि आमदार शशिकांत शिंदे यांनी न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. EVM पडताळणीबरोबरच VVPATचीही पडताळणी करण्याची मागणी करत शशिकांत शिंदे यांनी न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या याचिकांवर सुनावणी सुरू आहे. याशिवाय कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील उमेदवार गजानन आवळकर यांनीही याचिका दाखल केली आहे. सह्याद्री कारखाना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चेअरमन माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनी पत्रकारांशी साधला संवाद, सभासदांवर अन्याय होणार नसल्याची दिली ग्वाही. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे कार्यक्षेत्र हे 5 तालुक्यांमध्ये विखुरले आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि आदरणीय PD Patil साहेब यांच्या विचारांवर चालणारा हा कारखाना असून कारखान्याच्या एकाही सभासदावर अन्याय करण्याची भूमिका घेतलेली नव्हती व नाही, यापुढेही घेतली जाणार नाही. संचालक मंडळ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विनाकारण सभासदांमध्ये गैरसमज पसरवले जात आहेत, याबाबत संचालक मंडळाची भूमिका स्पष्ट आहे, अशी माहिती कारखान्याचे चेअरमन माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनी गुरुवारी सकाळी 11 वाजता पत्रकारांशी बोलताना दिली. वास्तविक पाहता विधानसभा निवडणुकीपूर्वी सहकार क्षेत्रातील संस्थांची निवडणूक होणार होत्या. मात्र निवडणूक प्राधिकरणाने दिनांक 31 डिसेंबर 2024 पर्यंत निवडणुका पुढे ढकलल्या होत्या. त्यानंतर निवडणूक कार्यक्रम जाहीर झाले आहेत. सह्याद्री सहकारी साखर कारखाना हा त्यापैकी एक असून निवडणूक प्राधिकरणाने ज्याप्रमाणे सभासद यादीची मागणी केली त्याप्रमाणे कारखाना व्यवस्थापनाने यादी सादर केली आहे. ज्या सभासदांचे शेअर्स रक्कम अपूर्ण आहेत त्यांची यादी वेगळी मागितली होती, त्याप्रमाणे ती देण्यात आली. या संदर्भात जो निकाल देण्यात आला आहे त्याबद्दल कोणतेही दुमत नाही. शेवटी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि PD Patil साहेब यांच्या विचारावर चालणारा हा कारखाना आहे आणि सभासद देखील त्याच विचारांचे आहेत. त्यामुळे एकाही सभासदावर अन्याय होईल अशी भूमिका घेतली जाणार नाही, असेही बाळासाहेब पाटील यांनी स्पष्ट केले.
राज्यामधल्या 19,000 सहकारी संस्थांच्या निवडणुका या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर होणं क्रमप्राप्त होतं. परंतु विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यामुळं निवडणूक प्राधिकरणानं या निवडणुका 31 डिसेंबरपर्यंत त्याला स्थगिती दिली. त्याच्या अगोदर निवडणूक प्राधिकरणानं अनेक संस्थांना पत्र दिली. त्यामध्ये सह्याद्री कारखान्याला त्यांनी पत्र दिलं की आपल्या सभासदांची यादी, त्यामध्ये पूर्ण शेअर असलेले सभासद, अपूर्ण शेअर असलेले सभासद, मयत सभासद यांची यादी सादर करा. त्यांनी ज्याप्रमाणे यादी मागली त्याप्रमाणे याद्या या सादर करण्यात आल्या.
27/1 पर्यंत त्यावर हरकती घेण्यासाठी अवधी होता. दरम्यानच्या काळामध्ये कारखान्याच्या 3 लाख पोत्याचं पूजनाचा कार्यक्रम असताना मी सन्मान्य सभासदांना आवाहन केलं की आपल्या शेअरच्या रकमा आपण पूर्ण करा. त्याप्रमाणे 567 लोकांनी पैसेही भरलेले आहेत. आणि नंतरच्या काळामध्ये परवा प्राधिकरणानं असा निकाल दिला की जे अपुरे शेअर्स आहेत त्यांचा त्यामध्ये समावेश करा. मूळ प्राधिकरणानं आम्हाला यादी मागितली, त्याप्रमाणे आम्ही दिली. आमच्या पुढं प्रश्न असा होता, आम्ही सरसकट यादी जर त्या ठिकाणी दिली असती तर आमच्यावर असा आरोप झाला असता की यांनी अपुरे शेअरची यादी दिल्या म्हणजे हे बोगस मतदान त्या ठिकाणी करतायत, मेहतांची नाव देत आहेत, म्हणून आम्ही ती फोड केली. पण जो निकाल दिला त्या निकालाप्रमाणे आम्ही उद्या त्या सर्व सभासदांना त्या ठिकाणी यादीमध्ये समावेश करून देतोय. कारण हा कारखाना आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं उभा राहिलेला कारखाना, आदरणीय PD Patil साहेबांनी याचं नेतृत्व केलं आणि जे सन्मान्य सभासदांच्या अपुऱ्या रकमा आहेत ते थोडं समजून घेतलं पाहिजे की शेअरची रक्कम 10,000 रुपये होती, गेल्या 5 वर्षापूर्वी ती रक्कम 15,000 करण्यात आली. 15,000 ही करण्यात आल्यानंतर काही सन्माननीय सभासदांचा ऊस येऊ शकला नाही, कारण काही जणांनी इतर पिकं घेतली, काही जणांनी भाजीपाला केला, टोमॅटोसारखं पीक घेतली. विशेषतः अलीकडच्या काळामध्ये हळद ही मोठ्या प्रमाणात घेतली जाते, आलं मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. काही ठिकाणी द्राक्ष बागा लागल्या, त्यामुळे त्यांचा ऊस आला नाही. ज्यांचा ऊस आला त्यांची त्या ठिकाणी रक्कम ही 15,000 पूर्ण करण्यात आलेली आहे. आणि हे सभासद आतापर्यंत सह्याद्रीच्या विचारावर, चव्हाण साहेबांच्या विचारावर, आदरणीय PD Patil साहेबांच्या विचारावर काम करणारे हे सर्व सन्माननीय सभासद आहेत. त्यामुळं त्यांना हा अधिकार प्राप्त झाला, तो त्यांचा अधिकार होता. प्राधिकरणानं आम्हाला फोड मागितली म्हणून आम्ही यादी दिली, त्यामध्ये आमचा कुणालाही डावलायचा उद्देश हा नव्हता आणि नाही, हे या ठिकाणी मी नमूद करतो.
कोरेगाव पंचायत समिती कार्यालयात शुक्रवारी तक्रार निवारण दिन, ग्रामस्थांना उपस्थित राहण्याचे प्रशासनाचे आवाहन. राज्याचे ग्रामविकास विभागाच्या सूचनेनुसार पंचायत समिती स्तरावर नागरिकांच्या समस्या, गाऱ्हाणी, अडचणी सोडवण्यासाठी कोरेगाव पंचायत समितीच्या वतीने शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता पंचायत समिती कार्यालयातील शंकरराव जगताप सभागृहात तक्रार निवारण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तालुक्यातील ग्रामस्थांनी उपस्थित राहून आपले प्रश्न सोडवून घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. पंचायत समितीच्या प्रशासक तथा गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण आणि सहाय्यक गटविकास अधिकारी लालासाहेब गावडे यांनी यासंदर्भात गुरुवारी दुपारी 1:30 वाजता पत्रकारांना माहिती दिली. यापुढे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी तक्रार निवारण दिन उपक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. पंचायत समिती अधीनस्थ सर्व कार्यालयाचे प्रमुख या उपक्रमामध्ये हजर राहून ग्रामस्थांच्या अडीअडचणींचे निराकरण निराकरण करणार आहेत. ग्रामपंचायत व पंचायत समिती पातळीवरील आपल्या समस्या अथवा अडचणी लेखी स्वरूपात आणाव्यात. या अडचणींच्या निराकरणाचे प्रयत्न केले जातील, असे सुप्रिया चव्हाण व लालासाहेब गावडे यांनी नमूद केले आहे.